महाराष्ट्रातील परभणीमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं संविधानाची विटंबना करण्यात आली असून यामधील दोषी माथेफिरूवरती कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी त्याचबरोबर बांगलादेशामध्ये हिंदू साधू संतांसह नागरिकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधातही आज महाविकास आघाडीच्या वतीनं मिरजमध्ये काँग्रेसचे नेते मोहन वनखंडे यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं करण्यात आली यावेळी शिवसेनेचे तानाजी सातपुते माजी नगरसेवक संजय मेंढे शिवाजी सागर वनखंडे आदी मान्यवरांसह अनेक कार्यकर्ते आणि नागरिक काँग्रेस पक्षाच्या त्याचबरोबर महाविकास सर्व घटक पक्षाच्या वतीनं वतीन। परभणीमध्ये झालेल्या भारतीय राजघटनेचा संविधानाचा जो अपमान करण्यात आला किंवा त्याची जी अशा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते इथं एकत्र जमलेलो आहोत तर महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली राजघटना संविधान आणि या संविधानाच्या वरती चालणारा हा पूर्ण भारत देश महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना चालणारा हा महाराष्ट्र आणि अशा महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं आपल्या संविधानाची विटंबना होते कुठेतरी त्याचा छेडछाड करत आहे हे खरंच रिषेदारदा आहे मी पूर्ण महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं या प्रश्न निषेध व्यक्त करतोय आणि अशा मातीपुरेवरती कडक कारवाई करावी अशी ही मागणी आम्ही आज निवेदनाद्वारे तहसीलदारांच्या करतोय त्याचबरोबर नुकत्याच आपण पाहतोय की बांगलादेशमध्ये हिंदू साधू संतांवरती किंवा हिंदू नागरिकांच्यावरती तिथं अत्याचार होतोय त्यांच्यावरती अमानुष्य असे हल्ले होत आहेत काही साधू संतांना अटक केली होते त्याही घटनेचा आमचं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष असेल किंवा आमच्या महाविकास आघाडी सर्व घटक पक्षाच्या वतीनं मी त्यांचाही निषेध व्यक्त करतोय अशा घटना वारंवार घडू नयेत अशी काळजी राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने घ्यावी अशी आज आम्ही निवेदन तहसीलदारांना सर्व मान्यवरांच्या हस्ते आज आम्ही देत आहोत